तुम्ही कधी असा प्रसादाचा शिरा बनवून बघितलाय का? कमी वेळेत, कमी साहित्यात आणि तोही अगदी झटपट. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही ट्रिक आहे ना अगदी वेगळी आहे आणि खरं सांगते, या ट्रिकनी जर तुम्ही असा प्रसादाचा गणपतीच्या नैवेद्यासाठी सीझनमधला मँगो वापरून जर शिरा बनवला ना, कमालीची चव येते या शिऱ्याला. आणि ज्यांना असं वाटतं ना की प्रसादाचा शिरा बनवायचं म्हटलं तर अगदी सात्विक पद्धतीने बनवायला हवा, तर असं काही नाही. ही ट्रिक वापरून तुम्ही एकदा हा शिरा बनवूनच बघा. तर रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि कमी वेळेतसुद्धा तयार होणारी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक मी बाउल घेतला आणि या बाउलमध्ये ना आपल्याला मोजूनच हा शिरा घ्यायचा आहे. तर बघा, इथं मी एक वाटी आहे ना, एक कप मोजून बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडं जो कुठला अवेलेबल असेल ना तो तुम्ही घेऊ शकता. आता जेवढा बारीक रवा घेतला होता तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवरचं सुद्धा दूध घेऊ शकता किंवा हलकं कोमट दूधसुद्धा घालू शकता जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर. आणि हा रवा आहे ना आपल्याला या दुधामध्ये चांगला असा भिजत घालून ठेवायचा आहे. त्याच्यामुळे काय होतो, हा रवा आहे ना चांगला असा भिजला जातो आणि पुढची जी प्रोसेस आहे ना करायला अगदी झटकीपट तयार होते. तर इथं बघा, एक पंधरा मिनटं आहे ना हा रवा चांगला असा भिजत घातला होता आणि बघू शकताय मस्त असा भिजलेला आहे. रव्याने जे दूध होतं ना ते छान असं ॲब्झॉर्ब करून घेतले. तर इथं मी दूध वापरले, तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. आता इथं गॅसवर एक पॅन ठेवला आहे मी आणि या पॅनमध्ये ना हा भिजलेला रवा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणाल मग जा डायरेक्ट आपण जसा नॉर्मल बनवतो तसाच बनवला तर, पण आहे ना खरं सांगते या पद्धतीने या ट्रिकने ना तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागतो आणि शिवाय ना याची चव जर म्हणाल ना अफलातून लागते. कधीच अशी चव तुम्ही चाखली नसेल, इतका भारी होतो हा प्रसादाचा शिरा. आणि हा शिरा आहे ना आपल्याला तुपावर छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत शिरा आहे ना, जो रवा आहे ना अगदी मोकळा मोकळा होत नाही तोपर्यंत. तर मी तुम्हाला इथं सांगेल की आहे ना तुम्ही हा रवा भाजण्यासाठी आहे ना नॉनस्टिक कढई किंवा पॅनचाच वापर करा. त्याच्यामुळे ना हा रवा जो आहे ना तो कढईला चिकटणार नाही. जर नॉनस्टिकचा रवा नॉनस्टिकचा जर आहे ना तुमच्याकडं पॅन नसेल किंवा कढई नसेल ना तर जाड बुडाची कढईसुद्धा वापरू शकता. आणि बघू शकताय बोलता बोलताय ना हा रवा छान असा मोकळा मोकळा झालेला आहे आणि रव्याचा रंग आहे ना तो सुद्धा छान असा हलकासा सोनेरी आलेला आहे. सुगंध खूप छान सुटला आहे या रव्यातून. आता इथं ना मी दोन हिरवी वेलची घेतलेली आहे आणि ही हिरवी वेलची ना आपल्याला अशीच फोडून यामध्ये घालून घ्यायची आहे. तर तुम्ही आहे ना वेलची पूडसुद्धा घालू शकता, पण अशी वेलची डायरेक्ट फोडून घातली ना तर पूर्ण रव्याला याचा भाजत असताना आहे ना सुगंध लागतो. आणि परत एक दोन ते तीन सेकंद हा रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय जितका मोकळा मोकळा हा रवा होतो ना तितकाच खाताना सुद्धा आहे ना याची टेस्ट छान लागते, भन्नाट अशी लागते बघा. आता हा रवा छान असा भाजून झालेला आहे. आता हा रवा आहे ना मी एका साईडला काढून ठेवते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, आणि जरी नाही आवडला तर डिसलाईकसुद्धा करू शकता बरं का तुम्ही, तुमची चॉईस. आता इथं ना मी एक छोटं पात्र ठेवलेलं आहे फोडणीचं आणि त्यामध्ये ना अर्धा चमचा तूप घातलेले आणि तुपावर आहे ना काजू, पिस्ता, मनुका हे सगळे ना हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. खूप भारी असा कलर आलाय बघू शकताय तुम्ही. आणि ही गरमागरम फोडणी ना या रव्यावर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही रवा आणि ड्रायफ्रूट्स आहेत ना एकत्र सुद्धा भाजून घेऊ शकता, पण असे भाजून घेऊन टाकले ना तर खाताना बघा, रवा खाताना आहे ना जे ड्रायफ्रूट्स आहेत ना त्यांचा क्रंचीनेस दाताखाली आल्यानंतर रव्याची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. इथं बघा छान असा रवा मोकळा झालेला आहे आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा छान असे मिक्स झालेले आहेत. आता इथं गॅसवरती ना एक भांडं ठेवले आणि जेवढा रवा घेतला होता ना त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर दोन कप पाणी घातलेलं आहे आणि त्याच जो वाटीनं मी रवा मोजला होता त्याच वाटीनं साखर मोजून घेतलेली आहे आणि अगदी पाच सहा आहेत ना केसरचे धागे घातलेले आहेत, त्याने ना सुगंध खूप भारी येतो या रव्याला आणि कलरसुद्धा खूप छान येतो. आता ही हे पाणी चांगलं असं गरम झालेलं आहे आणि गरमागरम पाणी ना आपल्याला या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. असं गरमागरम पाणी घालून घेतलं ना तर एकतर आहे ना रवा चांगला असा शिजला जातो, शिवाय रव्यातून आहे ना सुगंधसुद्धा खूप भारी येतो. आता हा रवा आहे ना बघा हलकासा कोमट झाला होता, परत मी गॅसवर ठेवून घेतला आणि हे गरम गरम पाणी आहे ना साखरेचं आणि साखरेचं पाणी हे यामध्ये मिक्स मिक्स करतच घालायचं आहे. अगदीच एकदम घालू नका पाणी, नाहीतर काय होईल रव्याच्या आहे ना गुठळ्या होत होऊ शकतील आणि मग त्या गुठळ्यात ना लवकर मोडता मोडत नाहीत. आणि आता तुम्हाला जरी हा रवा आहे ना पातळसर वाटत असेल ना, पण बघा रवा आहे शेवटी पाणी तो ॲब्झॉर्ब करून घेतो आणि जितका रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो तितकाच छान मऊसूद तयार होतो. आणि खरं तर आहे ना हा रवा मी बनवतीये गणपतीला, म्हणजे गणपतीचा नैवेद्यासाठी आणि सीझनमधला मँगो वापरून हा रवा बनवणार आहे मी. तर इथं बघा मी मँगोची प्युरी नाही घातलेली, तर मँगो होता तो अर्धाच घेतलेला आहे. अगदी एक मँगोसुद्धा लागत नाही एक वाटी रव्यासाठी. तर अगदी अर्धा मँगो घेतलेला आणि त्याचे तुकडे करून घेतलेले, छोटे छोटे असे क्यूब करून घेतलेले आहेत. आणि हे क्यूब आहेत ना यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. जितका छान असे हे मिक्स होतात ना रव्यामध्ये तितका रंग छान येतो आणि सुगंधसुद्धा खूप भारी येतो या रव्याला. आणि यामध्ये ना थोडंसं मँगो एसेन्स वापरला आहे मी. तुमच्याकडे असेल तरी घातला, नसेल घालायचा, नाही घातलं तरी हरकत नाही आहे. तरी आपण यामध्ये ना बघा वेलची पूड घातलेली आहे तरीसुद्धा आहे ना सुगंध खूप छान येतो. पण असा मँगो एसेन्स वापरला ना तर बघा बाहेर जेव्हा आपल्याला सत्यनारायणाचा शिरा किंवा सत्यनारायणाचा प्रसाद असतो त्यातून जसा सुगंध येतो ना तसा सुगंध येतो म्हणून घातलेला आहे मी. तुमच्याकडे जो कुठला एसेन्स असेल ना तो घातला ना तरी हरकत नाही आहे. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकताय कलर काय भारी आलेला आहे या रव्याला. आणि यामध्ये ना थोडे थोडे बघा आंब्याचे तुकडे सुद्धा दिसत आहेत. असे आंब्याचे तुकडे खात असताना दाताखाली आले ना तर त्याची टेस्ट खूप भारी लागते. आता इथे एक मी बाउल घेतलाय आणि हा रवा आहे ना आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. तर इथे एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना हा रवा चांगला असा सेट करून घेतलाय आणि प्लेटवरती ना असा थापून घ्यायचा आहे. मस्त असा बघा थापल्यानंतर हा रवा छान असा डिझाईन असलेला तयार होतो. तुम्ही कुठल्याही ना डिझाईन असलेल्या भांड्यामध्ये हा रवा सेट करून घेऊ शकता. आणि कलर बघा खूप भारी दिसतोय. ज्यांना कुणाला पहिल्यांदा खायला द्याल ना तुम्ही हा रवा तर आहे ना अक्षरशः तुमचे तारीफ करतील, इतका मस्त झालेला आहे हा रवा. आणि थोडे वरतून आहे ना काजू लावून घ्यायचेत. आणि खरं सांगते ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल ना तर हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून गणपतीच्या प्रसादासाठी ते सुद्धा असा शिरा बनवू शकतील. चला.